आता ही भाजी कापून घेतली आहे, तर आता आपण हिला बनवायला घेऊया. त्यासाठी थोडंसं इथे वाटण तयार करूया. आता ही लसूण मेथी बनवायची आहे म्हणून याच्यामध्ये काय करायचं आहे, हे फुटाणे आहेत त्याचे साल काढून घेतलेत मी. 1 चम्मच फुटाणे, म्हणजे तुम्ही हे डाळ पण घेऊ शकता किंवा चण्याची डाळ थोडीशी भाजूनही घेऊ शकता. 1 चम्मच तीळ आणि 1 चम्मच शेंगदाणे आणि याच्यात पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान चविष्ट भाजी होते ही. आणि लसुनी मेथी म्हटल्यावर लसूण तर भरभरून पडणारच आहे. तर इथे मी पहिले 5-6 लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्यात आणि या तेलामध्ये मी त्या फ्राय करून घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये ही कापून घेतलेली मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायचा आहे आणि थोडी वाफवून घ्यायची आहे. आता बघू शकता मी याच्यात तिथं मीठ वगैरे काय नव्हतं टाकलं, आपल्याला नंतर सर्व टाकायचं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे म्हणून ही वाफवून घेतलेली भाजी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. जिरे आणि परत भरभरून लसूण. आता इथे मी 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्याला बारीक बारीक कापून घेतले आणि ते या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि लसूण ना छान तळू द्यायचा आहे, म्हणजे थोडा याचा कलर चेंज झाला पाहिजे, लालसर झाला पाहिजे, ते टाकून घेत आहे. कांदा पण छान फ्राय होऊ द्यायचा आहे. वाटून घेतली आहे ना, म्हणजे चणे, तीळ आणि शेंगदाणे ही पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. लाल काश्मीरी मिरची पावडर टाकलेला आहे आणि 1 चमचा मसाला टाकला आहे आणि अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला. आता ह्या मिरच्या मी पहिले तेलामध्ये तळून घ्यायचे विसरले, पहिले टाकायचे विसरले, म्हणून आता नंतर टाकून घेतले आहे. तुम्ही जेव्हा तो लसूण टाकता ना तेव्हाच टाकून घ्यायचे आहेत, खूप छान तडका बसतो भाजीला. आता इथे थोडी भाजी तिखट पाहिजे, त्यामुळं तर तुम्हाला जर तिखट नसेल करायची ना तर तुम्ही त्यानुसार मिरचीची पेस्ट टाकू शकता, पण आता मला तिखट बनवायची आहे म्हणून मी याच्यात थोडीशी मिरची पेस्ट टाकून घेतली आहे. मिरची आणि लसूणची पेस्ट आहे ती. आता इथे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान हा मसाला तळून घ्यायचा आहे. आता तुम्ही नुसती ही मेथीची भाजी न करता याच्यात पालक पण ॲड करू शकता. आता इथे ही मेथीची भाजी मी टाकून घेतली आहे आणि परत याला मिक्स केला आहे. तर इथे आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे मी, अनुसार तुम्ही पाणी टाकू शकता, नाहीतर तुम्हाला अशी घट्टच पाहिजे असेल तर तुम्ही घट्टही करून खाऊ शकता. आता बघू शकता मी फक्त 2-3 मिनटं शिजवायचे त्यानंतर, कारण आपण ही भाजी पहिलेही वाफळून रेडी झालेली आहे. मी प्लेटमध्ये घेऊन दाखवत आहे. तर ही रेसिपी माझी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर.